स्वराज्य प्रतिष्ठान सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा शैक्षणिक संस्था पेण पूर्व विभाग संघटना सचिव महेश भिकावले यांच्या वाढदिवसानिमित्त पेण खोपोली रोडवरील चाइल्ड हेवन स्कूल समोर संघटनेच्या वतीने वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आलाय. महेश भिकावले दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासत आहेत. गेल्या वर्षी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले होते. त्याचप्रमाणे संघटनेच्या माध्यमातून अनेक वेळा समाजोपयोगी उपक्रमात त्यांनी सातत्याने सहभाग घेतलेला आहे. स्वराज्य प्रतिष्ठान पेणपूर विभाग संघटनेच्या सचिव पदावर अविरत 12 वर्षे काम करीत आहेत. या वाढदिवसानिमित्त चाइल्ड हेवन स्कूलमधील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन निसर्गाचे नाते जपत वृक्षारोपण करून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केलाय. तसेच आदर्श ग्रामपंचायत सावरसे येथे सरपंच आरती पाटील, उपसरपंच ॲडव्होकेट योगेश दिवेकर आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी देखील महेश भिकावले यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका व सदस्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी स्वराज्य प्रतिष्ठान अध्यक्ष सुभाष टेंबे, सल्लागार जनार्दन नागले, सल्लागार केशव पाटील, पंढरी रुपकर, किशोर निकम, सुधीर पाटील, खजिनदार शिरीष सावंत, दिलीप जामुगरे, वामन दरवडा, सुनील साळवी, चाइल्ड हेवन स्कूलचे प्रकाश पाटील हे उपस्थित होते.